आमच्या लग्नाला 14-15 वर्ष झाली असतील. काव्या 7वीला किंवा 8वीला असेल. सगळं काही खूप छान चालू होतं. अरे आमच्या सुखी संसाराला कोणाची नजर लागेल इतकं छान चालू असताना या केतनच्या आणि पूजेच्या अफेअरबद्दल मला कळालं. मग याचा सोक्ष मोक्ष लावण्यासाठी मी सुट्टीच्या दिवशी केतनच्या ऑफिसला पोहोचले. वा केतन सर वा, सुट्टीच्या दिवशी छान काम चाललंय.
हे बघ कस्तुरी, तू जसं समजते तसं काही नाही आहे. अकाउंटची कामं पेंडिंग होती म्हणून मीला म्हटलं संडेला पण करून घेऊया.
बास, किती खोटं बोलशील अरे. तुला ऑफिसलाच यायचं होतं तर मला खोटं का सांगितलं की मित्राकडे चाललोय म्हणून? आता अकाउंटिंगच्याच कामासाठी तुला ऑफिसला यायचं होतं ना, मग कोणी नाईट पॅन्ट आणि टी शर्टमध्ये येतं का रे? बोल ना. ए भवानी, बोल ना.
हे बघ, त्या बिचारीला काय बोलू नकोस. जी काही चुकी आहे ते माझी आहे.
ती बिचारी आणि मी कोण? भिकारी का रे? सांग ना, बोल.
तुझ्या पाया पडतो मी. ही माझी पहिली आणि शेवटची चूक, पुन्हा असं कधी होणार नाही. प्लीज माफ कर मला, चुकलो मी.
निघ ना. केतन, अरे आपलं स्टँडर्ड काय, आपण करतोय काय, कोणाच्या नादी लागावं नाही कोणाच्या नाही हे तरी भान ठेव. आपल्याला एक मुलगी आहे, काय या सगळ्या गोष्टी विसरतोयस तू?
चुकलो मी, चुकलो, माफ कर मला प्लीज. पुन्हा असं कधी होणार नाही, प्लीज माफ कर.
केतन उठ उठ, पुन्हा असं वागू नकोस प्लीज प्लीज. पुन्हा असं चालणार नाही.
नाही होणार असं कधी.
बघ,
अगं तीच दलिंदर माझ्या मागं लागली आणि कसं मला जाळ्यामध्ये ओढलं काय माहिती.
मला त्यावेळी केतनचं पटलं होतं की ती पूजाच त्याला नादी लावते म्हणून. मी त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि त्याला माफही केलं.
त्याच्यानंतर सर सुधारले होते का? की मग त्यांचं नवीन मुलीबरोबर अफेअर चालू झालं?
नवीन नाही, त्याने ते पूजाबरोबरच कंटिन्यू केलं.
हं. तिच्यासोबतच? कसं काय?
पण यावेळी त्याने अतिच केलं.
म्हणजे?
इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणून त्याने एक फ्लॅट घेतला आणि तिथे भाड्याने काही मुलींना ठेवलं.
हं. ओके.
त्यात त्याने पूजालाही ठेवलं.
हं.
आणि या सगळ्या गोष्टी स्मार्टली त्याच्या 2 वर्षापर्यंत चालू होत्या.
बापरे! म्हणजे फर्स्ट टाइम ऑफिसमध्ये पकडल्यानंतर सुद्धा त्यांचं रिलेशन 2 वर्ष चालू होतं आणि तुम्हाला हा सगळा प्रकार 2 वर्षानंतर समजला.
हो, कारण त्यावेळी त्याने तिला ऑफिसमधून काढलं होतं, पण मनातून काढलं नव्हतं. मला जे पाहिजे तो ते करतच होता, पण त्याला जे पाहिजे ना तेही तो करत होता. काय काय भवानी, तुला सांगितलं होतं ना त्याला सोड म्हणून, सांगितलं होतं ना तुला. अगं तो एकटा दुकटा नसून 10 वर्षाच्या मुलीचा बाप आहे, एवढं कळत नाहीये का तुला? का चांगल्या चाललेला संसार उद्ध्वस्त करायला बसलीयेस? हा केतन, किती वेळा सांगितलंय मी तुला, हे काय चाललंय? अरे घरात मी असताना का असं बाहेर शेण खातोयस तू? सांग ना, का असं वागतोयस, का असं करतोयस?
अगं बाई, जा ना इथून. तुझ्यामुळे इथं माझा संसार मोडायची वेळ आली आहे. परत तुझं तोंड दाखवू नको. आणि आजच्या रूम खाली करायची हा? जा पळ निघ. चुकलं बायको मी, खरंच माफ कर मला. अगं गेल्या 2 वर्षात आम्ही कधी भेटलो पण नाही, बोललो पण नाही. इथं मी सोसायटीची मीटिंग होती म्हणून आलो होतो, पण काय कळलं नाही मला कसं हिने मला जाळ्यात ओढलं. खरंच चुकलो मी, माफ कर मला, प्लीज माफ कर. पुन्हा असं कधी होणार नाही ग.
मी फक्त काव्याकडे बघून या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करते. पुन्हा असं चालणार नाहीये मला, कळतंय?
हो.
नालायकाने काव्य घरात असल्याचा पुरेपूर फायदा घेतला होता. सुधारतो सुधारतो म्हणायचा, पण पुन्हा माती खायचा. मी पण माझ्या आई वडिलांकडे बघून आणि मुलीकडे बघून त्याला पाठीशी घालायचं. या माणसाने माझ्या स्वभावाचा पुरेपूर फायदा घेतला.
म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा ते सुधारलेच नव्हते.
सुधारला असता तर आमचा डिवोर्स झाला असता का?
करेक्ट आहे. बरं, मग पुढे काय झालं?
पुढे तर त्याने कहरच केला. 3-4 वर्षाने त्याने स्वतःचा संसारच थाटला.
हे बघा मॅडम, तुम्हालाही कळलं पाहिजे यांचं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. आमचं काही साधंसुधं रिलेशन नाही आहे. जेव्हा तुम्हाला कळलं होतं ना ऑफिसमध्ये, तेव्हा त्यांनी बंद केलं पाहिजे होतं. पण आमचं रिलेशन ना फक्त रिलेशन नाही आहे, तर आमचं खरं प्रेम आहे आणि तेही खूप जुनं. म्हणून म्हणते, जे काय झालं ना ते तुम्ही ॲक्सेप्ट करा. उगाच तुम्हालाही त्रास नको आणि आम्हालाही त्रास नको.
याला जर असंच वागायचं होतं तर ह्याने माझं आयुष्य बर्बाद का केलं?
टांगत्या तलवारीवरती काव्याचं आणि माझं आयुष्य का ठेवलं? ह्याचं तुझ्यावरती प्रेम आहे ना, मग तू मला नादाला का लावलंस सांग ना. आणि आता प्लीज पुन्हा असं काही होणार नाही असं बोलू नकोस, त्याचा काही फायदा होणार नाही.
अगं तुझ्या किरकिरीपेक्षा मी पूजाची शांती निवडली. ती खूप समजूतदार आहे म्हणून मला ती आवडते. त्यामुळे मी तिला आणि बाळाला नाही सोडू शकत आणि मला काव्यालाही नाही गमवायचं.
हे असंच होतं ना तर बोलायचं ना, यातून काहीतरी मार्ग काढला असता.
तुला मी खूपदा सांगायचा प्रयत्न केला पण तू कधी ऐकलंच नाही. त्यात तुझा स्वभाव असा, जर मी पहिली डेअरिंग केली असती ना तर आज ही वेळ आलीच नसती.
आता पानसट सारखं काही बोलू नकोस, मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं बोल. पुढे काय करणार आहेस, यातून कसा मार्ग काढणार आहेस? तू हिला सोडून माझ्याकडे येणार आहेस की नाही?
अजिबात नाही. मी हिला आणि बाळाला सोडू शकत नाही आणि त्या दोघांशिवाय मी राहू शकत नाही. माझं खरं प्रेम आहे तिच्यावरती. आता जसं राहतोय तसं जर तुला राहायचं असेल तू राहू शकतेस.
असं दोन